आषाढी एकादशी निमित्त उपवासाचा भगरचा चमचमीत वडा बघतोय. बनवायला अतिशय सोपा आणि खायला खूपच चविष्ट. मुख्य म्हणजे काहीही पूर्वतयारी न करता कमीत कमी साहित्यात असा छान खुसखुशीत, कुरकुरीत आणि आतून मस्त असा पोकळ वडा तयार होतो. ह्यात आपण भगरचं किंवा अजून कुठल्याही प्रकारचं पीठ वापरलेलं नाहीये. थोडीशी वेगळी पण एकदम सोपी Recipe आहे. त्यासाठी मी इथे एक वाटी Bhagar घेतली आहे. ह्याला वरईचा तांदूळ पण म्हणतात, उपवासाला चालतो. दोन तीन पाण्यात Bhagar स्वच्छ धुवून घेतली. ह्यात तेवढंच म्हणजे एक वाटी Bhagar घेतली होती तर एक वाटी पाणी घालूया. Bhagar गॅसवर शिजायला ठेवली आहे, म्हणजे आपल्याला भगरचा भात करून घ्यायचा आहे. पण मी ह्यात मीठ, तेल वगैरे काहीच घातलेलं नाहीये, म्हणजे Bhagar फक्त पाण्यात शिजवून घ्यायची. अशी मोठी उकळी आली की गॅस आता पूर्णपणे कमी करायचा व झाकण देऊन Bhagar शिजवून घ्यायची. अगदी चारच मिनिटात हा भगरचा भात शिजलाय. भगरमध्ये पाणी घालताना एक लक्षात ठेवायचं की Bhagar आपल्याला अगदी मऊसूत शिजवायची नाही, म्हणजे पूर्णपणे शिजली पाहिजे पण मोकळी फडफडीत राहिली पाहिजे. त्यामुळे जेवढी Bhagar असेल तेवढंच पाणी घालायचं, कारण आपण ह्यात बटाटा घालून ह्याचे वडे करणार आहोत. त्यामुळे खूप जास्त पाणी झालं, खूप जास्त ओलसर राहिलं तर मग ह्यात जास्तीचं भगरचं पीठ घालावं लागेल. आता ही Bhagar थंड करायला ठेवते, तोपर्यंत बाकीचं साहित्य बघूयात. तर एक वाटी भगरसाठी मी इथे दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेत. वजनाने एकशे पन्नास ग्राम म्हणजे दीडशे ग्राम बटाटे आहेत. उकडलेल्या बटाट्याची साल काढून घेतली. आता बटाटे किसून घेऊया. इथे महत्त्वाचं बघा की बटाटे पूर्णपणे थंड झालेले पाहिजेत आणि शिजवताना ओव्हरकुक करायचे नाहीत. जर तुम्ही उकडलेला बटाटा गरम असतानाच घेतला तर ते जास्त चिकट होऊ शकतं. बटाटा किसून झाल्यानंतर ह्यात Bhagar घालून घेते. Bhagar थोडीफार गरम चालेल, पण बटाटा आधीच उकडून संपूर्णपणे थंड करून घ्यायचा. ह्यात घालूया अर्धा चमचा जिरे, दोन हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घालते. तिखट जास्त आवडत असेल तर हिरव्या मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. कोथिंबीर खूप जास्त न घालता थोडीच घालायची आणि हे चवीनुसार मीठ. बस एवढंच साहित्य. पाणी न घालता हे मिक्स करून घेते. ह्यात घातलेलं जिरं, कोथिंबीर उपवासाला कोणाकडे चालत नसेल तर ते नका घालू. आणखी ह्यात तुम्ही भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आणि लिंबाचा रससुद्धा घालू शकता, पण ते न घालता एवढ्याच साहित्यातसुद्धा हा Bhagarcha vada खरंच खूप छान लागतो. उपवासाच्या दिवशी नक्की बनवून बघा.
पाण्यात हात फक्त बुडवून घ्यायचा. भाकरीच्या पिठाप्रमाणे हे मळून मळून घ्यायचं. बटाट्याचं प्रमाण पण खूप जास्त घेऊ नका, सांगितलंय तेवढ्याच प्रमाणात घ्या. चुकून हे जास्त पातळ झालं तर ह्यात गरजेप्रमाणे तुम्ही थोडंसं भगरचं पीठ किंवा उपवासाची भाजणी घालू शकता. तीन चार मिनिटात ह्याचा छान परफेक्ट गोळा झालाय. आता हे खूप जास्त नाही, फक्त दोन मिनिटासाठी झाकून ठेवते. दोन मिनिटानंतर पुन्हा थोडंसं मळून घेतलंय. खूप जास्तच घट्ट वाटत असेल, गोळा करताना चिरा पडत असतील तर थोडासा पाण्याचा हात घेऊन परत मळून घ्या, म्हणजे व्यवस्थित होईल. हे परफेक्ट झालंय. आता हातांना थोडंसं तेल लावून ह्याचे गोल वडे थापून घेते. आपल्या आवडीप्रमाणे छोटे मोठे करू शकता, शक्यतो छोटेच करा, म्हणजे तळायला पलटी करायला वगैरे सोपं पडतं. खूप जास्त जाड नाही आणि खूप पातळही नाही, मध्यम जाडीचे वडे थापून घेतलेत. वडे साईडने सुद्धा प्लेन करून घ्यायचं. सध्या एवढेच वडे करून घेते. उरलेला गोळा डब्यात भरून व्यवस्थित झाकण लावून ठेवलं तर ते दोन तीन ताससुद्धा चांगलं राहतं. नंतर मग पाहिजे तेव्हा तुम्ही गरम गरम वडे बनवून खाऊ शकता. भगरचे वडे तळण्यासाठी पॅनमध्ये तेल व्यवस्थित गरम करून ह्यात हे अलगदपणे सोडून घेते. ह्याला तुम्ही उपवासाची भगरची टिक्की किंवा उपवासाचं कटलेट असंही म्हणू शकता. हे तळताना एकदम कमी गॅसवर तळू नका. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय असावी. पलटी करायची घाई करायची नाही. दोन अडीच मिनिटानंतर खालच्या साईडने व्यवस्थित शिजलं, कडक लागायला लागलं की मग पलटी करायचं. असे चपटे वडे थापले की तळायला तेलही कमी लागतं. अलटी पलटी करून छान सोनेरी रंग येईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे. खूप जास्त मोठे वडे बनवूच नका, छोटे छोटेच बनवा. मध्यम आचेवर हे वडे तळायला मला पाच मिनिटं लागली. तेलातून वडे काढताना जरा निथळवून घ्यायचे. आता ह्यात अजून तेल न घालता उरलेले वडे पण तळून घेते. मस्त कुरकुरीत वडे तयार झालेत. जर जास्त कुरकुरीत वडे आवडत नसतील तर थोडेसे मध्यम जाडीचे थापा आणि तेलातून काढताना अर्धा मिनटं आधीच काढा. आणि हे वडे बराच वेळ कुरकुरीत राहतात, फक्त ह्यावर झाकण देऊन ठेवायचं नाही, म्हणजे साबुदाणा वड्यासारखे लगेच हे मऊ पडत नाही. चवीला तर खूपच भारी. दही किंवा उपवासाच्या चटणीसोबत खाऊ शकता, पण असाच नुसता वडासुद्धा खायला खूप छान लागतो. खाताना ओळखू येत नाही की हा भगरचा वडा आहे. उपवासाचे आणखीन भरपूर सारे पदार्थ आपल्या चॅनलवर दाखवले आहेत. तुम्ही Upvasache padarth बाय Aruna Jamdare Recipe असं यूट्यूबवर सर्च करून बघू शकता. आवडत असल्यास ह्याच्यासोबत एखादी मिरची तळून घेऊ शकता. घेतलेल्या साहित्यातून ह्या साईजचे अठरा उपवासाचे वडे तयार झालेत. नक्की बनवून बघा. आवडल्यास तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा. कसे झाले हे कळवायला विसरू नका.